अखिल भारतीय बालरोग तज्ज्ञ सोसायटीच्या नाशिक जिल्हाध्यक्षपदी पिंपळगाव येथील डॉक्टर अरुण गचाले यांची नुकतीच निवड करण्यात आली. त्यांचा पदग्रहण समारंभ नाशिक येथे माजी केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार व डॉक्टर विद्या परांजपे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी डॉक्टर गचाले यांच्यासोबतच सेक्रेटरी डॉक्टर अतुल बोंडे, सहसेक्रेटरी डॉक्टर पंकज चव्हाण व डॉक्टर स्नेहल भामरे, तसेच खजिनदारपदी डॉक्टर स्नेहा धोंडे व सहखजिनदारपदी डॉक्टर रवींद्र कदम यांची निवड करण्यात आली. यावेळी मानपत्र देऊन डॉक्टर भारती पवार व डॉक्टर विद्या परांजपे यांचा सत्कार नाशिक I A P यांच्या वतीने करण्यात आला. मानपत्र वाचण्यात आले तेव्हा दोन्ही मॅडमच्या डोळ्यात अश्रू तरळले. मानपत्र लिहिणारे डॉक्टर राजेंद्र कुलकर्णी यांचा विशेष सत्कार देखील करण्यात आला. प्रेसिडेंट डॉक्टर अरुण गचाले हे तीन वेळा आयर्नमॅन आणि कॉम्रेड मॅरेथॉन नव्वद किलोमीटर धावणे असे फिटनेस प्रेमी असल्यामुळे त्यांनी नाशिक I A पीमध्ये H I T I A P F I T I A P असा नारा दिला आणि दर महिन्यात एक फिजिकल ॲक्टिव्हिटीचे चॅलेंज सगळ्यांना दिले. एक मिनिटात जास्तीत जास्त कोण जम्पिंग जॅक्स मारणार, त्या सगळ्या विजेत्यांचा सत्कार ह्यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. या खेळास उदंड असा प्रतिसाद मिळाला. पुरुष गटात डॉक्टर राजेंद्र कुलकर्णी यांनी व महिला गटात डॉक्टर शर्मिला कुलकर्णी यांनी विजेत्यांची निवड केली. या प्रसंगी मागच्या वर्षीचे प्रेसिडेंट डॉक्टर सागर भालेराव तसेच सिनियर बालरोगतज्ञ डॉक्टर तानाजी कानडे, डॉक्टर मानकलाल चोपडा, डॉक्टर अनिल कासलीवाल, डॉक्टर लद्धा, डॉक्टर रमाकांत पाटील, डॉक्टर श्यामा कुलकर्णी, डॉक्टर श्याम चौधरी, डॉक्टर गाजरे पंकज, डॉक्टर रवींद्र सोनवणे, डॉक्टर सागर सोनवणे, अमोल पवार तसेच नाशिक जिल्ह्यातील असंख्य बालरोगतज्ञ उपस्थित होते. Baswant N H three digital, Pimpalgaon.